नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत माघी गणेश जयंती. म्हणजेच हा दिवस आपण गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. आता गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत आणि या तिन्ही अवतारांचे 3 जन्मदिवस जे आहेत तर ते साजरे केले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपदी विनायक जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस हा साजरा करत असतो. आणि ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून तिला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. या दिवशी पृथ्वीवर गणपतीच्या लहरी सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे या दिवशी केलेलं जप, ओम गणगणपती नमः या मंत्राचं पठण, गणपती अथर्वशीर्ष हे अधिक प्रभावी ठरत असते. गणपती हे विघ्नहर्ता आहेत. त्यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, सर्व कार्य यशस्वी होतात, प्रत्येक कामात यश मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. धार्मिक दृष्टीने गणेश जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी माघी गणेश जयंतीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण 21 दुर्वांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय तुम्ही केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. श्री गणेशाच्या कृपेने तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. तर असा हा 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी 22 जानेवारीला माघी गणेश जयंतीला करायचा आहे. सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचं खूप मोठं महत्त्व आहे.
असं म्हणतात की गणपती बाप्पांनी दुर्वा या ग्रहण केल्या होत्या आणि म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. आणि या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना अत्यंत प्रिय असणाऱ्या दुर्वांचा आपण काही उपाय केला तर साक्षात श्री गणेश आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मात श्री गणेश आराध्य दैवत मानले जातात. प्रत्येक मांगलिक कामापासून ते धार्मिक विधींपर्यंत श्री गणेशाची प्रथम पूजा उपासना केली जाते आणि त्यानंतरच इतर देवतांची पूजा ही केली जाते. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी अनेक घरांमध्ये अनेक ठिकाणी गणपती बाप्पांचे घरी आगमन देखील होते. म्हणजे या दिवशी ज्यांच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नाही तर ते या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती घरी आणत असतात. या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून जर तुमच्या देवघरात अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही या माघी गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी घरातील एक तरी व्यक्तीने व्रत नक्की करावं. या दिवशी व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो 21 दुर्वांचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील स्त्री, पुरुष, शिक्षण घेणारी मुलं कोणीही करू शकते. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय 100% प्रभावी असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वतः मेहनत कष्ट करत असतो. परंतु तुम्ही कधी कधी बघितलं असेल, आपण कितीही प्रामाणिकपणे कष्ट केले, मेहनत केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. कधी कधी आपली इच्छा ही अगदी पूर्ण होण्यासाठी येते, परंतु अचानक काहीतरी अडथळे निर्माण होतात आणि म्हणून गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे देवता असून या दिवशी आपण हा 21 दुर्वांचा उपाय केला तर नक्कीच आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. तसेच तुमच्यावर एखादं कर्ज आहे, तुम्ही कर्जबाजारी झालेले आहेत किंवा तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही गुरुवारी या माघी गणेश जयंतीला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व अडचणी, अडथळे, संकट बाधा ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी माघी गणेश जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची तुम्हाला षडोपचार पूजा करायची आहे. आता षडोपचार पूजा करायची आहेत म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने अभिषेक करा, पंचामृत नसेल तर मग तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घेऊन तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून तुम्हाला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्व शीर्षम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याची फलश्रुती जी आहे तर ती म्हणत असताना तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा नाही. यानंतर तुम्हाला बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत आणि एका पाटावर किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला छान हळद कुंकू अक्षदा अष्टगंध लावायचा आहे. बाप्पांना दुर्वा तुम्हाला अर्पण करायची आहे, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि तसेच जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहे पंचामृताने किंवा पाण्याने, तेव्हा त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ जे आहे तर ते टाकायचेच आहे. या दिवशी तीळ वापरायला खूप जास्त महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या प्रत्येक पूजेमध्ये तुम्हाला तिळाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही पाण्यामध्ये तीळ टाकू शकता. तसेच गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही तिळगुळाचा लाडू जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर मग फोटो आहे तर तुम्ही फोटो स्वच्छ पुसून त्याची सुद्धा पूजा करू शकता. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर गणपती मंदिरामध्ये जाऊनच करा, परंतु या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे मंदिरामध्ये हा उपाय जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरीच हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत, म्हणजे 21 दुर्वांचा आपल्याला एक हार तयार करायचा आहे. आता 21 दुर्वा घेताना कशा घ्यायच्या आहेत, ज्या दुर्वाला 3 दल किंवा 5 दल असतात तर अशा 21 दुर्वांची एक जोडी तयार करायची. यानंतर पुन्हा दुसरी 21 दुर्वांची जोडी करायची. अशा तुम्हाला 21 जुड्या 21 दुर्वांच्या बनवायच्या आहेत. यानंतर दुर्वा या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुर्वांचा जो शेंडा असतो तर तो पुढच्या साईडने येईल अशा पद्धतीने आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. दुर्वा आपल्या उजव्या हातात ठेवायच्या आहेत आणि तिथेच गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला ऋणमोचक जे स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. ऋणमोचक स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही दुर्वा हातामध्ये घेऊन या स्तोत्राचं पठण करता तेव्हा तिथे तुमचं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. साक्षात श्री गणेश तुमच्यावरती प्रसन्न होत असतात, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या 21 दुर्वांच्या जुड्यांचा एक हार तयार करायचा आहे आणि हा हार तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये छोटी असते म्हणून तुम्ही समोर ठेवून द्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो तुम्हाला हा हार घालायचा आहे आणि शक्य झालं तर ही सेवा तुमच्या घरात करा आणि यानंतर हा हार घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना घालू शकता. जसे तुम्हाला शक्य होईल तसे तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, पुढचा उपाय हा तुम्हाला खास करून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. आता तुमच्या घरातली मुलं जर मोठी असेल, हा उपाय करू शकत असेल ना, तर तुम्ही स्वतः मुलांकडून हा उपाय जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. आणि जर मुलं लहान असेल तर मग स्वतः आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्ही पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने जो अभिषेक घालणार आहे तर त्या अभिषेकाचं जे काही तीर्थ असणार आहे तर ते मुलांना तुम्हाला एक चमचाभर का होईना पाजायचंच आहे. यामध्ये गणपती बाप्पांचं गणपती तत्व असतं, एक दैवी शक्ती असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि जेव्हा हे तीर्थ मुलांना दिलं जातं तेव्हा मुलांची बुद्धी ही तल्लख होत असते, म्हणून ते तीर्थ मुलांना आवर्जून तुम्हाला पाजायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत, ज्याला 3 दल किंवा 5 दल असतात अशा 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर या 21 दुर्वा आपल्या मुलांच्या हातात द्यायच्या आहेत आणि मुलांकडून तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. आता जर मुलांना हे पठण करणं शक्य नसेल तर स्वतः आई आणि वडिलांनी ही सेवा करून या 21 दुर्वा जर श्री गणेशाला अर्पण केल्या आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यांच्या आयुष्यात जी काही संकट आहे, जी काही वादळ आहे तर ती दूर होण्यासाठी मनोभावे तुम्ही प्रार्थना करा. मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या असं बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे आणि हा 21 दुर्वांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर सेवा आई किंवा वडिलांनी केली आणि दुर्वा या मुलांच्या हातून तुम्ही गणपतीला अर्पण केल्या ना तरीही चालेल. तसेच या दिवशी किमान तुमच्या मुलांकडून तुम्ही 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचं पठण तुम्ही नक्की करून घ्या. हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे. या मंत्राचं पठण केल्याने सुद्धा बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो.
त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे, त्यामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, वृद्धी होण्यासाठी तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला 3 दल किंवा 5 दल असतात अशा 21 दुर्वा घ्या. दुर्वा या तुम्हाला तुपामध्ये भिजवायच्या आहेत, म्हणजे दुर्वांचा जो काही शेंडा असतो ना तो थोडासा तुपामध्ये भिजवायचा आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला 11 वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि या दुर्वा बाप्पांना अर्पण करून तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असे हे दुर्वांचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचे आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे ते. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पा पूर्ण करतील आणि मुलांची देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.